बाबूराव, ए बाबूराव,
हा.
अरे लय गांगर आला रे तू रे.
हो, लय अवघड झालं हो.
अरे काय अवघड आहे. अरे बाबा दुखणं आहे ना, असं झटकून टाकावं लागत असतं.
हो, झटका सारखं नाही हो, काय सांगा.
अरे आज तिसरा दिवस उजाडला बाबूराव.
मलाच माहिती माझं दुखणं काय आहे, आता तुम्हाला काय सांगू.
नाही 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 नाही, तुला माहिती आहे, पण तुझी माहिती आहे ना, तू मला दे ना प्रामाणिकपणे. हा, नाश्ता वगैरे केला ना सकाळी?
आता काय द्या त्यात चाललं. हाय, नाही नाही, नाश्ता आहे नका, काहीच नका.
नाही नाही देत नाही मी, फक्त तुला विचारतो, केला का नाश्ता वगैरे?
नाही केला, नाही केला नाही.
माझं काही खाऊशी नाही वाटत का नाश्ता?
अहो, खाल्लं का लगेच पाठीमागून येतो निघून.
अच्छा अच्छा, म्हणजे
काय झालं?
अरे आता 2 दिवस झाले आणि शेतीमध्ये खूप कामाचा लोड होऊन गेला ना. ऊसाला पाणी भरायचं, बाजरी सोंगायला आली.
म्हणजे काम आला का याचं दुखत आहे?
हा ना राव, मला तर माझी शेती अडचणीत येऊ राहिली. 2 दिवस बंद म्हणजे लय अवघड काम होतं.
काय होत आहे नेमकं?
अरे नुसता हाता पायाचा जीव गेला आणि अंग सोडून ताप येतो आणि पुढून खाल्लं का मागून निघत.
हा
नाटक करता ये, कामाचा जीवावर आला का झोपत आहे म्हणतं, हे दुखतन ते दुखतन, पोटात कळ आली न कुठं पाठीत कळ आली न काही सांगत आहे नाटक.
हा
तर आता तुला माहिती आहे का माझं दुखणं, तुला माहिती आहे का?
तो 2 दिवसाला दुखत आहे.
हा का
आयला.
मग
बाबूराव, त्याचं जाऊ दे, पण प्रामाणिकपणे सांग, कारण कामाचा कंटाळा आला असेल ना तर खुशाल आराम कर, पण दुखण्याच्या नावाखाली आराम करू नको भाऊ.
नाही नाही, आज जर मला बरं वाटलं ना रात्री तू, तर सकाळी मी डायरेक्ट लवकर उठूनच जाईल रानामध्ये.
हा हा का?
हो.
रानात जाऊन काय करता ये? हा, तिथं मकात जाऊन व्हिडिओ बघत युट्यूबला.
तुला काय माहिती राताळ्या?
मला माहिती आहे ना सगळं.
नाही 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 नाही, हा म्हणतो ते मी बी आहे ना एकदा दोनदा बघितलं वावरामध्ये.
मग टाइमपासला काय राहत नाही, मग काय करायचं?
मागचा गडी होता, आधीचा गडी, तो काम करीत होता का नाही?
हा, अहो त्याला हा असा मोबाईलच नव्हता त्याच्याकडे, मोठा छोटा मोबाईल.
हा, मग ह्यो गाडी आल्यापासून काही काम झाले का तुमचे?
हे बघा बाबाराव, तुला प्रामाणिकपणे काम करायचं असेल ना, प्रामाणिकपणा प्रत्येक क्षेत्रात दाखव. तुझ्या तब्येतीबद्दल अगोदर प्रामाणिकपणे सांग, दुखणं कोणतं आहे तुझं वालं?
अहो सांगितलं ना आता किती वेळ सांग, मा एक तर जीव चालला हो.
हा, जीव चाललाय तिकडे गंगूबाई संग गप्पा मारायला नाही जीव जातो हा.
अरे का
ए अरे नीट बोल जरा. अरे मा इकडे जीव चालला, मला वेळ आहे का त्या गंगेकडे जायला तरी?
काम का टाळे हे काढून टाका याला कामावरून.
मग तू राहतो का?
हा, मी राहतो नाही, दुसरा गडी बघून देतो तुम्हाला साहेब.
नाही नाही नाही, आता हे बाय, मी आहे ना उद्याची दिवस वाट पाहिल तुझ्या तब्येतीची, आणि चौथ्या दिवशी आहे ना मी एकाला फोन करून ठेवलेलं आहे, खरं सांगायचं म्हणजे.
ए नको ना असं करू. हो, उद्या दिवस उद्या.
नाही नाही, बोलून घ्या त्याला फोन करून.
ठीक आहे, आता 2 दिवस झाले.
नका ना मालक, मला फक्त नीट व्हावं द्या हो, मग सगळं करेल तुमचं मी.
हे तू आहे ना अगोदर खरं बोलायचं शिक बाबा. हा जो कार्यकर्ता आहे ना गावातला, हा सगळ्या गावात संग खोटं बोलत, पण माझ्या संग खोटं नाही बोलणार तो.
अजिबात नाही.
एक काम करू का, याला आपण डॉक्टरकडे घेऊन जाऊ. हा
चालेल ना?
नको नको, अरे नको,
हा
का बरं?
अरे आज मला थोडंसं ना बरं वाटलं ना.
अरे बाबा असं पडून चालणार आहे का मग?
हा चल, उठ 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 उठ.
अरे फुकट खर्च होतो, काय करते डॉक्टर लोक तरी. नाही नको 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 नको, ऐक नाही.
पाठ लावून बस बरं जरा, पाठ लावून बस, पाठ लावून बस.
हा हा मी बसतो वाटलं सर.
हा अरे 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 दुखडं आहे ना बाबूराव, झटकून टाकावं लागत. सरक मागं थोडस.
उशी उशी ठेवा, उशी लावा ना मागून.
दुखत आहे ना बाबूराव?
लावितो ना, लावितो ना.
बाबूराव तो दुखत आहे ना? हा चल ना मग दवाखान्यात.
या कोपऱ्याला बस, सरक माग, सरक.
काय काय डॉक्टर लोक काय करते, एक इंजेक्शन मारत्या आणि हातभर गोळ्या लिहून जात्या.
हा मग आता दुखत म्हणल्यावर घ्यावाच लागत गोळ्या.
अरे तू डॉक्टरला नको शहाणपणा शिकू रे.
साहेब तुम्ही बसा.
म्हणे डॉक्टर लोक काय कर, मग काय करायला पाहिजे तुला?
तो दुखत असला ना तो दवाखान्यात निघाला असता.
ए डॉक्टरनी काय करायला पाहिजे मग?
मग
एक इंजेक्शन देताना हातभर गोळ्या देता, मग तू डॉक्टरला शहाणपणा शिकू राहिला का?
नाटक करता मी म्हणलं ना तुम्हाला साहेब, दुखत नाही काय नाही, दुखत असलं तर लगेच दवाखान्यात निघाला नसता का?
प्रश्नच नाही. ज्याचं पोट दुखत तो वावा मागवतो ना.
मग मग एक काम करतो, डॉक्टरला तिथं घेऊन येतो.
नको ना नको ना नको,
नको. आणि काय आजेरी माणसासारखं डोक्याला बांधलं रे, सोड दे, सोड दे.
अरे डोकं दुखत आहे ना, डोकं दुखत आहे मालक.
दुखत आहे ना बाबूराव तो?
हे
थांब थांब, मी डॉक्टरलाच घेऊन येतो.
हा अरे नको, मी आजची पाहतो ना.
आलो लगेच आलो.
काय पाहतो? हे बघ बाबूराव, आता तुझी मला खोड कळली, तू खोटा बोलू राहिला.
अरे नाही हो मालक नाही.
अरे कार्यकर्ता माणूस माझा वाला तो डॉक्टरला घेऊन येऊ राहिला तुझी तब्येतीसाठी, आणि तू कुशल म्हणतो नको नको.
बरं गेला का आणायला?
मग याचा अर्थ तू खोटा बोलतो बाबूराव.
नाही हो नाही.
मी आहे ना उद्या नाही आजच त्या गाड्याला बोलून घेतो. हा
बरं मी पाहतो, तुम्ही डॉक्टर आले इंजेक्शन मारायला लावा दोन चार. हा चला नाही लावायला मला ना अजिबात
डॉक्टरला सगळं पड पड, थोडासा आराम कर, बट आराम कर. असं म्हण ना का मालक मला कामाचं जीवावर आलं म्हणून.
एवढी ओढताड ना करो मालक तुम्ही मावाली.
हा काय बाबूराव, ए बाबूराव, अरे न्याहारी करू ना, न्याहारी करतो का?
अहो भूकच लागत नाही हो.
बरं ते डॉक्टर आले बघ. नमस्ते,
अरे उठ बाब्या, उठ ना, डॉक्टर आले.
बसा
कोण आहे पेशंट?
बसा मॅडम.
हे काय
Thank you patient.
बर
उशी लाव ना
आजचा तिसरा दिवस आहे मॅडम, आणि दुसऱ्या दिवशी मी बोललो होतो डॉक्टरला बोलू का? नको नको मी नीट होऊन जाईल. आता दुसरा दिवस उजाडला आणि शेतीमध्ये काम खूप खोळंबले ना.
बरं,
तपासा बरं.
हा
काय होतं तुम्हाला?
पुढे आहे मॅडम थोडस अलीकडे.
तुम्ही थोड्या पुढे या ना, मला काही पुढे सरकता यायला.
नीट बसा थोडस,
तुम्ही हळू पुढे या फक्त, म्हणजे जागा कमी आहे ना.
हळू म्हणजे?
तू नको सांगू बाब्या, त्यांना कळत आहे. हळूच अन्न
या पुढे या,
बसा त्या कोपऱ्याला बसून बसल्या
तिथं कोपऱ्याला
तुम्ही येडा कोपऱ्यावर बसून बावाला तपासा, एवढं लांब कसं काय पुरल.
तरी चालेल. पाय सरळ करा असे.
श्वास घ्या. एवढ्या जोरात नाही, फक्त नाकाने घ्या.
तोंड नाही वाचायला सांगितलं.
परत घ्या. लांब श्वास घ्या.
घेताय ना का श्वास?
अहो लांब श्वास घ्यायचा. हा हा,
श्वास घ्यायला त्रास होतो का? होय होय बाब्या,
परत घ्या.
गेला काय?
काय होतं ते मोकळं मोकळं सांगा. हा
श्वास घ्यायला त्रास होतो काय? मग कशाला घेतो मग?
हात ठेवा इथे.
दामा दामा ना
नाडी त्यांची बरोबर लागतीये.
नाडी नाडी नाडी.
हो का?
हो, ती नाडी नाही, ही नाडी म्हणते मी.
अरे ती नाडी नाही रे, शरीराची नाडी असं.
आ करा.
ऐ
अहो फक्त आज करायचंय, वाचायचं नाहीये.
खायला नाही काही, गुलाबजामुन टाकू राहिलं तोंडात ते.
बरं, बंद करा. डोळे बघू. अहो वर नका बघू, माझ्याकडे बघा. अहो मिटताय का तुम्ही डोळे?
डोळे मारतात काय मॅडमला? ए
झाकलेले डोळे नाही बघायचे बाबूराव. हे बघा असं दाखवायचं असतं.
दोन्ही डोळे उघडा.
हा,
घोडवणी डोळे येत बाबेचे.
बरं ठीक आहे.
काही डोळ्याचा प्रॉब्लेम आहे का?
डोळ्यांचा प्रॉब्लेम तर त्यांना वाटत नाहीये.
नाही ना?
अजून काय होतं तुम्हाला?
काय होतं माहिती आहे का मॅडम,
हम्म.
अंग सोडून ताप येतो.
मॅडम एक काम करा, याला आहे ना सुई सोडून इंजेक्शन द्या तुम्ही.
थांबा ना भाऊ, अरे अरे दुखत मावाला तुमचं नाही दुखत रे.
सांग सांग, शांततेत सांग.
काय माहिती आहे का डॉक्टर बाई मॅडम, मला आहे ना अंग सोडून ताप येतो आणि सारखं गळत.
हा कुठला प्रकार आहे मॅडम? अंग सोडून ताप मी काय समजलो नाही. असा काही प्रकार असतो का अंग सोडून ताप येणं?
बरं, तुमचं नाव काय?
बाबराव.
आता हे अंग सोडून ताप म्हणजे कुठला ताप आहे हा?
आतला
आतला?
आतून येतो.
मग ताप काय बाहेरून येत असतो,
आतून म्हणजे?
हो,
आताच येत असतो.
अजून काय होतंय तुम्हाला?
आणि सारखं गळत, नाकातून पाणी.
काय गळत आहे अजून?
अजून तर लय म्हणजे पुढून खाला का मागून निघून जातं
मागून कुठून?
खालून.
हा, अच्छा अच्छा. किती वेळा निघतं? नाही म्हणजे म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय तुम्हाला जुलाब होत आहेत.
नाही दिवसभर असं खात राहिलं का?
हा, त्याला जुलाब मान, बरोबर.
हा त्याला तिला माहिती आहे का?
मी तेच बोलणार होतो.
ढेंडही लागली त्याला.
हे ढेंड काय?
नाही काही नाही, जुलाबच.
बर, उलट्या काय होतात तुम्हाला?
नाही उलटी एकदा नाही, पुढून तर आज पुढून तर अजिबात झालं नाही काहीच, सगळं मागूनच.
नाही झालं काहीच? नाही नाही, तोंडाने विचारते मी.
हा मग पुढूनच ना मग.
बरं ठीक आहे, मी तुम्हाला एक इंजेक्शन देते.
चांगलं दे मॅडम म्हशीच.
कधी आताच का
आत्ताच देणार, एक मागे द्यायचं इंजेक्शन?
मागून देता का सलाईन वगैरे?
हो, मागून देते. पहिले आपण तुम्हाला इंजेक्शन देऊ.
अहो मला ना हाता पायाचा नुसता गराळा झाला हो.
हा मॅडम सगळं,
फक्त मला हे गळायचं थांबू द्या बा, हे गळायचं थांबलं ना मग काय टेन्शन नाही.
तुमचं सगळीकडून गळायचं थांबणार? बरं.
मॅडम सगळं तपासते आणि थांबते.
बाबूराव, त्यांचं आहे ना तालुक्यामध्ये नाव आहे त्या मॅडमचं.
हा का?
त्यांनी एकदा पेशंट तपासलं ना तर 100% गुण येईल तुम्हाला.
हो,
हे काल घातलंय?
तुम्हाला इंजेक्शन द्यायचं आहे ना?
अरे घालू द्या.
तो दुखत पण खरंच बाब्या, नाही तर इंजेक्शन द्यायचं आणि दुसरंच काही व्हायचं बरं का.
नाही
हो.
दुखत ना, साईड इफेक्ट होत असतो.
दुखत. ए घाबरू नको देऊन मला तू.
अरे दुखत असलो घाबरायचा प्रश्नच येत नाही ना, तुझं
हा
एक तर माले कामाला कोळाबले मला बोकांडी बसेल मावाला मला नीट होते टपक्यात.
दुखत ना.
मॅडम चांगला तपासा,
बरं ठीक आहे.
मोठं करा इंजेक्शन चांगलं जनावरच एखादं.
हा इंजेक्शन तर त्यांना मोठंच द्यावं लागेल, कारण लय मोठं मोठं बोलू राहिले ते पेशंट.
हा
हा का?
ठीक आहे.
आजाराला येत ना त्यांना दांडगी.
शक्यतो संध्याकाळी बरं होईल असं काहीतरी करा मॅडम. माझं काम लय खोळंबलं, तिसरा दिवस आहे आज, आणि चौथ्या दिवशी पाणी जर दिलं नाही ना माझ्या ऊसाला तर ऊस जळून जाईल.
मी आता पहिले त्यांना इंजेक्शन देते एक मागून, ठीक आहे. त्यांना हो, त्यांना बरं वाटलं तर आपल्याला 5 मिनिटामध्ये कळेल नक्की पेशंटला काय होतंय ते आपल्या.
कमरावर देता का? हो हो हो,
ठीक आहे.
लवकर द्या बरं.
म्हणजे रिझल्ट पटकन कळलं. हो, पालतं झोपायचं.
वर करा, म्हणजे पॅन्टीचं थोडं नाडी, पॅन्ट
म्हणजे पॅन्ट काढायची डायरेक्ट?
नाही नाही नाही,
काढू नका, फक्त थोडंच वर करा.
पॅड नाही काढायची, कमराला द्यायचं इंजेक्शन.
तुला काय आंघोळ घालायची का पॅन्ट काढू का म्हणतो? पॅन्ट कधी काढतात पूर्ण आंघोळीला?
अहो त्या बोलल्या वर करा म्हणे, मग वर पेल्यापेक्षा मग खाली सोडली असती ना.
हा द्या इंजेक्शन द्या मॅडम,
अरे कधी इंजेक्शन घेतलं का नाही डोंगणावर?
नाही अजून नाही हो, कधी कधीच
डोंगणावर इंजेक्शन घ्यायचंय.
ठीक आहे.
नाही.
तुम्हाला बिलकुल छोटंसंच घेतलंय मी सिरिंज, तुम्हाला बिलकुल दुखणार नाही. ठीक आहे.
झोपा पालतं असं.
मला लय बे वाटत बरं का मॅडम
कशाला भय वाटायला पाहिजे तुम्हाला?
याचं इंजेक्शनाचं.
छोटं इंजेक्शन आहे बघा,
द्या मॅडम द्या,
अहो छोटं काय मोठं काय, दानका तेवढाच राहतो त्याचा, ते काय एवढं सोपं आहे का?
नाही कळणार तुम्हाला बिलकुल. नाही, दणक्यात द्यायचंच नाही आपल्याला, हळूच द्यायचंय.
नाही का?
झोपा.
मॅडमचे हात लय कोमल आहे,
होय,
हा का?
काहीच त्रास होत नाही.
हा,
पण त्याने फिरवलाच नाही ना अगोदर हात.
अरे हात म्हणजे इंजेक्शन देण्याचा जो हात असतो ना तर तो त्रास नाही होत पेशंटला.
हा
आपण फिरू नंतर, पहिले झोपा.
द्या
बाबूराव.
कोणा का पडू
द्या मॅडम इंजेक्शन
असं इकडे
हम्म हम्म थांब नाडी सोड.
जपून बरं का मॅडम, दाबून नका धरू मला लगी. ये बाबू
अरे
द्या इथं द्या.
ये बाबू
अरे काय लहान पोरासारखा करतो बाबूराव.
या बाबा या बाबा या बाबा
दिलं दिलं दिलं.
झालं झालं, चोळून घे, चोळ.
बघा किती हळू दिलं ना मी इंजेक्शन, म्हणजे
या बाबा, तुम्ही कापक्यान कोसलं काच आळू दिलंय.
अहो खपक्यान कसं कोचणार.
चोळा तिथं, चोळ थोडं.
चोळा तू चोळला धरच,
चोळीत राहा.
हा मी चोळीतो, तू चोळा हातानी.
तू चोळीत
आंघोळ करीत नाही 8-8 दिवस, चोळ म्हणतोय मला.
ही लई सवय बेकार आहे, त्याच्यामुळे आजेरी पडलाय ते.
बरं वाटतंय?
लगेच कसं काय बरं वाटेल सांग. तुपकाला लगेच रूप येतं का?
हो, तेही बरोबर आहे.
अजून काय होतंय सांग मॅडमला, डबल नाटकं नाही करायची
सांगितलं ना, पुढं पुढं काला का मागून निघत.
मॅडम.
आता आपण मागे इंजेक्शन दिलंय ना तुम्हाला, आता मागचं थांबेल तुमचं.
जुलाबा त्या पुढून येईन आता.
ठीक आहे.
हा आणि हे गळायचं
आणि फक्त काय गळायचं, हा झोपून राहा, म्हणजे तेही गळ्याचं तुमचं थांबून जाईल.
नाका तुपारी सारखं गळत राहत आहो.
ठीक आहे.
एक काम करा मॅडम, त्याच्या नाकात कापूस घालून द्या, म्हणजे पाणीच नाहीच बाहेर.
मी तुम्हाला काही गोळ्या देते. ठीक आहे.
द्या माझ्याकडे लिहून द्या.
पेशंट कोण आहे?
सर्दीच्या गोळ्या द्या.
मग मी पेशंटलाच देणार.
हो ठीक आहे. नाही नाही, मी लिहून देतो म्हटलं, म्हणलं चिठ्ठी देतात का काय असं.
बरं, तुम्हाला ताप वगैरे काही येतो का?
होतो ना, असा काटा येतो अंगाला बारीक बारीक,
येतोय. बरं, ही सकाळ दुपार संध्याकाळ एक एक गोळी घ्यायची आहे, जेवल्यानंतरच घ्यायची आहे.
पण जात नाही ना हो.
खालून जाऊ दे ना तर मागून जाऊ दे किंवा वरून जाऊ दे, तरी तुम्हाला टॅबलेट घ्यायच्याच आहेत.
नाही नाही जेवण जात नाही ना.
ठीक आहे.
टॉनिक द्या ना एखादं, टॉनिक नाही टॉनिकची बाटली.
टॉनिक आता माझ्याकडे नाही आहे.
भूक लागली पाहिजे, भूक अशी
भूक तर तुमची व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम.
नाही हो, जात नाही ना आज.
4 भाकरी खातो.
गेल्या गेल्या लगेच मागून निघत, तुम्हाला ते सांगितलं ना मग.
आता मागून दिलंय ना इंजेक्शन, आता मागून थांबणार.
हा का?
हा, सारखं नाही बोलायचं. ही जेवणाच्या अगोदर घ्यायची सकाळ संध्याकाळ.
हा
ठीक आहे बाळा.
त्या माझ्याकडे द्या, त्या फेकून देईन, खायचं नाही ते.
हा, या दोन्ही गोळ्या त्यांना द्या.
हम्म
ठीक आहे.
झोपू का मग मी?
हा, तुम्ही झोपू शकता. मी अजून इथे 5 मिनिटं आहे, बघू तुम्हाला कसं वाटतंय ते.
हो हो.
अजून काय होतंय सांग, डबल नाटक नाही करायचे कामाचे.
मला थोडासा आराम करू दे ना.
आराम नाही, काय दुखत सांग मॅडमला.
मला ना ते इंजेक्शन थोडंसं औषध दवा जड राहतो ना तो, फक्त दुखू राहिलं मागं आता.
हा, अरे पाठ लावून बस ना, तांगड्या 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 पसरव ना
माझं लय दुखू राहिलं.
नाही दुखणार, तुम्ही झोपा 5 मिनिटं.
अशा, तांगड्या सरळ कर ना अशा. अरे इकडे कर,
अहो माझ्या बागवर कुठे करताय?
मूर्ख कुठला, पाठ लावून बस ना.
काय
हा असं झोप ना 5 मिनिटं.
काय होतंय सांग अजून.
अवघड.
बाबूराव 5 मिनिटामध्ये ना तुझं काय दुखणं आहे ना हे मॅडमला समजल, बरोबर ना मॅडम?
हो हो.
5 मिनिटं फक्त, नाही तर मग मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागेल.
ए लय वाचका येऊ राहिला आता.
कुठं?
काय झालं? अये मॅडम काय झालंय
ये बाबा आता
काय होतं यांना?
त्या इंजेक्शन काहीतरी झालं, लय वाचका लय येऊ राहिला इड.
बघा बरं, चेक करा बरं एकदा.
पाय सरळ कर.
बाबूराव श्वास घ्या, श्वास
लय वाचका,
श्वास,
घ्या.
मी तुला म्हणलो होतो बाबूराव बरं का, दुखत असलं तरच इंजेक्शन घे.
इकडे करा, तिकडे मान करा. श्वास घ्या.
डोळे कसे टाईट केले बघा ना.
काय झालं, फिटबीट आलं काय?
लय वाचका येतो,
नाही ते मॅडम, अरे
कुठं नका खाजोय.
थांबा थांबा जरा थांबा.
मॅडम सांगतील बरोबर. आता 5 मिनिटं झाले ना, आता यांचं फायनल काय ते सांगा आम्हाला.
बघा हे एकदम व्यवस्थित आहेत, नाडीचे ठोके पण व्यवस्थित आहेत आणि त्यांचे हार्टबीट्स पण व्यवस्थित आहेत.
हां काय बोलतात? अच्छा अच्छा, हां हां हां,
मग
हे नाटक करतायत,
तरी मला वाटलंच होतं.
ह्यांना काही झालेलं नाहीये.
मी म्हणलो होतो ना दुखत असलं तरच इंजेक्शन घे.
मी बोललो होतो माझा कार्यकर्ता आहे ना खरा बोलतो माझ्या संघ.
मग साईड इफेक्ट झाला ना.
यांनी मला अगोदरच शंका व्यक्त केली होती, तरी पण म्हटलो डॉक्टर जे सांगतील ना ती पूर्व दिशा. नाही तर यांनी शंका केली ते एक मळ्यात जातात मॅडम, ती ठकी नावाची कोणी बाई आहे बरं का.
उठे ते ना मॅडमला नका सांगू ते नाटक
उठून बसा, उठून बसा तुम्ही.
लय वाचका, लय वाचका,
करतय आता.
फक्त पायालाच खाज येते काय?
पार इथून वर चालला आता वाचका.
असं असंच
वरच्यालाच होतंय फक्त.
लय वाच, लय वाचका येऊ राहिला.
पाहिजे तुला, नाटक करतो.
बरं बस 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 झालं आता बस.
तर काय भास झाला आता काय? तुम्हाला बोललो होतो का डॉक्टरला बोला?
हो हो या बाय, सगळ्यात महत्वाचं डॉक्टरला बोलू नका म्हणे.
म्हणजे तुम्ही खोटं बोलताय.
मी बोलित नव्हतो, मी येत होतो.
हा
तुम्हाला काम करायचं नाहीये याचा अर्थ असा आहे.
Right right right.
नाटक करतय. गोळ्या घे
आणि
नाटक करतायत हे.
ना, धर गोळ्या घे दोन चार आता.
तवाच सांगायचं ना, तवाच सांगायचं ना, माझं बागायत वाढून गेलं ना.
मग मासा घ्यायला आता मा इकडे जीवाचं पडलं, तुला काय सांगत?
दिली कबुली. हा माय सांग याला म्हणतो, पाहिलं का?
गोळ्या घे, धर दोन चार गोळ्या घे.
ह्यांना रोज किती तास काम असतं?
अहो रात्र दिवसाचं करायला येतो मला.
काय मॅडम, 4 घंटे लाईट असतात फक्त, आणि नंतर लाईट जातात. म्हणजे शेतीचं पाणी भरायचं काम फक्त दिवसातून 4 घंटे, 4 तासात लाईट असतात.
4 तास लाईट असती आणि 2 तास लाईट मोटर उशिरा चालू करतो.
मळ्यात गेला का कोणी, कोण रे ती ठकी नावाची कोणी बाई आहे, तिला व्हॉट्सअप करीत बसतो गंगू.
गंगू गंगू
हे काय म्हणतात सगळं खरं आहे का?
अहो खोटे बोलता हो, नाही खोटे बोलता ते.
बघा मॅडम आता
खोटं नाही खरं आहे.
तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या बाईकडेच यांना पाठवून द्या, तिथे लवकर जरा बरे होतील ते.
हा
नाही, मग आता उद्यापासून मी दुसरा गडी पाहिला ना.
हा
चला मॅडम आभारी आहे.
हा दुसऱ्या गडी बघा, यांना कामावरून काढून टाका.
गंगू संग
ह्यांना काय.
तुमचे किती झाले
जाऊ का मग बाईक?
लग्न कर तू.
बिल, किती झालं सांगा?
उठ.
माझे 500 रुपये झाले.
ऑनलाईन टाकतो ना. ओके.
ठीक आहे, बरं
धन्यवाद.
परत परत येशाल का
ठीक.
कशाला
परत कशाला?
तपासायला?
तुम्ही पहिले कामाला लागा, मग मी येते चेक करायला परत.
पोच करून द्या तुम्ही. Bye madam.
गोळ्या द्या ना इकडे, द्या ना.
गोळ्या खाय ना दोन चार आता, दुखत नाही नाटकं करतोय धर. गोळ्या द्या ठेवून नंतर काम येते.
तरी म्हटलं हा डॉक्टरला का बोलून देईना आता आहे ना.
व्यवस्थित आहे पेशंट, तुम्ही त्यांना कामाला झुंपा.
हा हा, नाही नाही कामाला नाही आता, पिशवी भरा, उठा.
चला मॅडम
हे कशाला हे कर.
धरा मॅडम, राहू द्या, आम्हाला नको गोळ्या.
अहो मी आता पैसे घेतले, तुम्ही गोळ्या
नाही राहू
नाही नाही नाही, असू द्या मॅडम, असू द्या.
ठेवून द्या.
द्या, राहू द्या, राहू द्या.
तुम्ही प्रामाणिकपणे आलात, आम्हाला सांगितलं त्याचं दुखणं, याच्याबद्दल आभारी आहेत. ओके भाऊ, पिशी भरा आता.
चल
हा जातो, थांबा ना, आराम करतो जरा.
कधी पहिल्या गाडीनं निघा आता. 12ची गाडी जर गेली ना, दुसरी गाडी नाही आपल्याला.
हा अहो मालक, शेवटी दुखणं आहे काही, तुम्हाला दुखणं आहे, तुम्ही असं करता का?
हा, नका वेळ घेऊ आता.
हा म्हणजे मावाला कोणी नाही इडं म्हणून असं करायचं का?
तू हा का?
हा
अरे बाबा, सगळ्यात महत्वाचा गुण आहे ना, खरं बोल ना.
हा ना, मग आता खोटं बोललो का मी?
खरं बोलले सगळं हे केलं असतं. मग डॉक्टर स्वतः येऊन सांगितलं ना, काहीच झालेलं नाही याला. चाल, ए उठ उठ,
तिला काय कळतं गांठ्या? हा तिला काय एक इंजेक्शन दिलं बुड्या मागून आणि झाली मोकळी ना. हा.
ऐ उठ, चल उठ उठ उठ, बॅग भरा न्यायची, जाऊ दे याला, धुंगर लात मारून या.
तुला मर, उठ जा.
चल चल.
आणि.